पाहूयात पुढची बातमी. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महानगरपालिकेच्या तयारीला सुरुवात झाली आहे. शिवसेनेच्या नगरसेवकांची 12 वाजता मातोश्रीवर बैठक आहे. नगरसेवकांकडून वॉर्डनिहाय माहिती घेतली जाणार आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर पालिका निवडणुकांसाठी आता Uddhav Thackeray गटाकडून तयारी केली जाते आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय विधानसभा निवडणुकीमध्ये Uddhav Thackeray गटाला जो पराभव पत्करावा लागला त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आता महापालिका निवडणुकांसाठी मोर्चेबांधणी केली जाते ठाकरे गटाकडून.
जान्हवी, आज उद्धव ठाकरेंकडून जे माजी नगरसेवकांची ही बैठक आहे ती बैठक बोलावण्यात आली आहे. दुपारी 12 वाजता सर्व माजी नगरसेवकांना इथे आमंत्रित करण्यात आले आहे. त्यामुळे Uddhav Thackeray सर्वप्रथम या सर्व जे नगरसेवक आहेत त्यांच्या वॉर्डनिहाय जी माहिती घेणार आहे आणि त्या माहितीनंतर ते त्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
जी
आपण पाहिलं गेलं तर विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाला जे अपयश मिळालं त्यानंतर महानगरपालिकेवर जे असलेलं वर्चस्व आहे ते कायम ठेवण्यासाठी सर्वात मोठं आव्हान आहे ते उद्धव ठाकरेंसमोर असणार आहे. एकंदरीत महाविकास आघाडीमधून चर्चा येत होत्या, अंबादास दानवेंनी जसं म्हटलं होतं की एकला चलोरेचा नारा आहे तोही देण्यात येणार का, Uddhav Thackeray या संदर्भात काही बोलणार का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आज उद्धव ठाकरेंनी नगरसेवकांकडून जे काय वॉर्डनिहाय माहिती घेणार आहेत आणि Uddhav Thackeray त्यांना काय संबोधित करणार आहेत, त्यांना काय मार्गदर्शन करणार आहेत ते पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच अगदीच. धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.